sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
हळवल फाट्यावर होत असलेल्या अपघातामुळे महामार्ग धोकादायक बनत आहे. अपघातात अनेकांचा मृत्यू होत असल्याने स्पीड ब्रेकर घालण्यात यावेत अशी मागणी गेल्या वर्षभरापूर्वीपासून आम्ही करत आहोत. त्यानंतर महामार्ग प्राधिकरणाने तात्काळ रबर स्वरूपाचे स्पीड ब्रेकर घातले होते. त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही. त्यानंतर हळवल फाट्यावर अपघात होऊन अनेकांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे महामार्गावर हळवल फाट्यावरील अपघात रोखण्यासाठी डांबरी स्वरूपाचे स्पीड ब्रेकर घालण्यात यावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने कणकवली प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्याकडे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी केली आहे.
वर्षापूर्वी अ, मी राष्ट्रवादीच्या निवेदनातर्फे निवेदन दिलं होतं की हळवल फाट्यावरती जे अपघात होतात त्याच्यात लोकांचा मृत्यू होतो आणि त्या मृत्यू जबाबदार हे अ, नॅशनल हायवेचे अधिकारी असं मी निवेदन दिलं होतं. तिथे जर अ, स्पीड ब्रेकर नाही झाले किंवा हायमाट नाही झाला तर आम्ही माती टाकून हायवे बंद करणार असं आंदोलनाची नि निवे निवेदन दिल्यानंतर तिथे तात्काळ त्यांनी अ, रमलर स्वरूपाचे स्पीड ब्रेकर घातले, परंतु त्या र- रमलर प्रकारच्या स्पीड ब्रेकरचा कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही आहे. परंतु त्याचप्रमाणे ते स्पीड ब्रेकर घातल्यानंतरसुद्धा वाहत अपघातांचं प्रमाण तर तेवढंच आहे. परंतु गेल्या या हायवे ब- चालू झाल्यापासून जी जी लोकं मृत्युमुखी पडली आहेत त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांची जर संख्या पाहता ती फार मोठी आहे आणि ही रोखण्यासाठी मी गेले दीड वर्ष सातत्याने हा याचा पाठपुरावा करतोय. आज शेवटचं निवेदन मी आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे की हा हे अपघात रोखण्यासाठी जर नॅशनल हायवेकडनं जर त्याची उपाययोजना नाही झाली तर येणाऱ्या एक महिन्याच्या कालावधीत त्यांनी ही व्यवस्था करावी आणि नाही केल्यास मी त्या हायवेवरती माती टाकून हायवे बंद करणार. आणि मी आतासुद्धा मागणी केलेली आहे की मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्याबद्दल त्या हायवे प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवरती तीनशे दोन दाखल करावा, गुन्हा दाखल करावा. त्याचप्रमाणे त्यांनी ही उपाययोजना नाही केली तर हायवेच्या कार्यालयाला जाऊन आम्ही राष्ट्रवादीतर्फे नि आम्ही टाळ ठोकणार हे आम्ही निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आज प्रांताधिकाऱ्यांनी आज मला आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या आठवड्यात आपण त्या अधिकाऱ्यांशी बैठक घेऊन काय उपाययोजना करता येतील त्या पद्धतीने करू. परंतु आपली आमची आग्रहाची मागणी आहे राष्ट्रवादीतर्फे की राजापूरपासून वडखळपर्यंत जे जे अपघात क्षेत्र आहेत तिथे डांबरी स्वरूपाचे स्पीड ब्रेकर घालून वेग नियंत्रण करण्यात आलेलं आहे आणि चांगल्या चांगल्या उतारांवरती आणि ब्रिजवरती सुद्धा स्पीड ब्रेकर घातलेले आहेत. इवन दो प- पुणा कोल्हापूर, पुणा मुंबईसारख्या हायवेंवरती सिक्स सहा पदरी हायवेंवरती सुद्धा अपघात रोखण्यासाठी डांबरी प्रकार डांबरी स्पीड ब्रेकर घालण्यात आले. त्याच प्रकारचे स्पीड ब्रेकर इथे घालावे व अपघाताला अपघात रोखावेत अशी आमची आग्रहाची विनंती आणि आमचा आम्ही निवेदनात दिलेली आहे. आणि ती जर त्यांनी नाही केली तर एक महिन्याच्या नंतर आम्ही हायवेच्या अधिकाऱ्यांवरती तीनशे दोन दा दाखल करण्यासाठी एस पी ऑफिस संपूर्ण कणकवली पोलीस स्टेशन इथे आम्ही आंदोलन करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, नाहीतर आम्ही माती टाकून हायवे बंद करणार जोपर्यंत तिथे स्पीड ब्रेकर घालून वेगाला नियंत्रण देत नाही. परत हायमास्टचा एक विषय आम्ही गेल्या वर्षी त्यांना सांगितलेला होता की हायमास्टमुळे काय होईल, ते जे वळण आहे ते दिस पूर्णपणे वाहतूक म्हणजे चालकांना दिसेल, ते सुद्धा त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे थुकी लावण्याची कामं आता त्यांनी करू नये. येणाऱ्या काळात त्यांनी पूर्णपणे ठोक आश्वासन दिलं तरच हे, हे आमचं आंदोलन थांबेल, एवढंच मी सांगू इच्छितो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.